शिक्षण विभाग, पंचायत समिती तुळजापूर यांच्या वतीने राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा बुधवार दिनांक तेरा मार्च रोजी तुळजापूर पंचायत समितीच्या सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. तुळजापूर तालुक्यातील मौजे केशेगाव येथील रहिवासी तथा धनगरवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असलेले नागनाथ सिद्धरामप्पा जळकोटे यांना तुळजापूर तालुका आदर्श शिक्षक पुरस्काराने राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते शाल, फेटा, सन्मानपत्र व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य वसंतराव वडगावे, शिक्षण गटविकास अधिकारी, बीट अधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख यांच्यासह तालुक्यातील बहुसंख्य शिक्षक उपस्थित होते. विद्यार्थी हेच माझे दैवत समजून प्रसिद्धीपासून कोसो दूर असणारे धनगरवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक नागनाथ जळकोटे यांना तुळजापूर तालुका आदर्श पुरस्काराने सन्मानित केल्याने गाव परिसरातून शिक्षक व पालक वर्गातून कौतुक करत अभिनंदन केले जात आहे.